थंडीचे दिवस सुरू झाले की आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू, त्याचबरोबर डिंकाचे लाडू बनवतो. पण कधी असा पदार्थ बनवला आहे की जेणेकरून ज्यांना कोणाला कमरेचा त्रास किंवा पाठीचा त्रास, त्याचबरोबर गुडघेदुखी आणि थंडीमध्ये येणारे विकनेसपणा, कमजोरपणा दूर करण्यासाठी रोज तुम्ही सकाळी ही एक वडी खा. कंबरदुखी काय बाकी दुसरे कुठले आजार असेल ते आजार सगळे पळून जातील. चला तर मग हे पदार्थ कसं बनवायचा पाहूया. तर हे बनवण्यासाठी नाही ते मी एक कप मेजरमेंटने घेतला आहे. तर इथे एक कप तूप घेतलं आहे, तर त्यातलं मी अर्ध तूप यामध्ये घालून घेतलं. आता या तुपामध्ये आपल्याला साधारणतः दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हो, गव्हाच्या पिठापासूनच आपण हा पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेतले, दोन फुल वाट्या यामध्ये टाकून घेतलं. कमी गॅसवर आपल्याला हे गव्हाचं पीठ चांगलं आणि व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं. जितकं छान असं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्याल तितकी त्याची टेस्ट लागते. तर बघा, मी स्टार्टिंगला अगोदर तूप चार चमचे टाकून घेतलं होतं आणि नंतर थोडंसं पीठ भाजलं की लगेच यामध्ये परत दोन चमचे तूप टाकून घ्यायचं. जसं जसं पीठ भाजलं जातं तसं तसं तूप आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. इथे एक कप तूप घेतले म्हणजे एक वाटी तूप आणि दोन वाट्या ते गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर हे योग्य प्रमाण आहे. आता थोडं थोडं तूप करून यामध्ये मी टाकून घेत आहे, म्हणजे ते पीठ चांगलं व्यवस्थित भाजलं जातं. तर बघा, काही मिनिटातच त्या पिठाचा चांगला असा लालसर कलर आलेला आहे आणि नंतर हे तूप जसजसं आपलं पीठ भाजलं जातं तसं तसं तूप यातून बाहेर सुटतं आणि पाहू शकता एकदम असं छान व्यवस्थित आपलं पीठ भाजलं गेलेलं आहे. अशा स्टेजमध्ये आलं की आपल्याला यामध्ये आता एक दुसरा पदार्थ ॲड करायचा आहे, तो म्हणजे गूळ. तर हा एक वाटी गूळ मी थोडासा किसून घेतला आहे. गूळ शक्यतो किसून घ्या. जर का तुम्ही गुळाचे असे खडे डायरेक्ट टाकलात तर ते खडे लवकर विरघळणार नाहीत आणि खाताना ते आपल्या दाताखाली येतात, त्यामुळे ते आपल्याला गूळ किसून घालायचा. किसून घातल्यामुळे ते लवकर विरघळतो आणि खाताना सुद्धा त्याची टेस्ट आणखीन छान येते. आणि हो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्याला गूळ या मिश्रणामध्ये टाकायचा आहे त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्याच्या नंतरच गूळ यामध्ये घालायचा आहे. आणि बघा, मी हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. यामध्ये वेलची पावडर टाकून घेतली. तुम्ही यामध्ये सुंठ पावडर किंवा डिंक असेल तुमच्याकडे तर थोडा डिंक देखील तळून टाकू शकता, पण मी डिंक टाकला नाही. थंडीच्या दिवसामध्ये डिंक खाल्ल्याने आणखीन फायदे आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच घालू शकता. तर हे वेलची पावडर टाकून घेतली आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता एका ताटाला मी थोडंसं तूप लावून घेतलं होतं, ज्या ताटामध्ये मला हे सेट करायचं आहे त्या ताटाला अगोदर खाली तूप लावलं आणि सगळं हे मिश्रण यामध्ये टाकून घेतलं आणि याला चांगलं व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं तुम्ही तूप घालू शकता. मिश्रण यामध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला ही जी प्रोसेस आहे ती एकदम फास्ट करायची, नाहीतर हे जे मिश्रण आहे ते एकदम कोरडं व्हायला चालू होतं. तर बघा, मी चांगलं व्यवस्थितपणे अगोदर झाडाच्या साहाय्याने सेट करून घेतलं आणि नंतर एका स्पॅच्युलाने याला चांगलं असं टॅप करून घेत आहे. एकदम व्यवस्थित चांगलंपणे सेट झालं. यावर थोडेसे मी तीळ टाकून घेत आहे. तीळ ऑप्शनल आहेत पण हे दिसायला छान दिसतं, त्यामुळे मी तीळ टाकून घेतलेत आणि खातानासुद्धा तीळ लागले आपल्या दाताखाली तर त्याची टेस्ट आणखीनच वाढते. तीळ टाकले, परत थोडं स्पॅच्युलाने याला थोडंसं म्हणजे दाबून घेतलं म्हणजे तीळ व्यवस्थितपणे त्याला लागतील. आणि थोडंसं कोमट झालं की लगेच याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत. सरसकट एकदा थंड करून याच्या वड्या पाडायला जाल तर त्या पडणार नाहीत, त्यामुळे मिश्रण थोडंसं कोमट असलं की लगेच याच्या चांगल्या वड्या पाडायच्यात. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये वड्या पाडू शकता.
इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या पाडून घेत आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्सचे लाडू, डिंकाचे लाडू तर बनवतच असाल, पण एकदा का होईना गुळपापडी एकदा नक्कीच बनवून बघा, कारण थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी तितकीच पौष्टिक असते. लहान मुलांना द्याल तर ते देखील आवडीने खातील. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही थोडासा डिंकाचा पण समावेश करू शकता, पण इथे मी टाकला नाही कारण तो ऑप्शनल आहे. मस्त अशी खमंग खुसखुशीत आपली ते गुळपापडी बनवून तयार आहे. तुम्ही एक जर काही वडी रोज सकाळी खाल्ली तर तुम्हाला एक ते दीड तास कसलीही भूक लागत नाही. तुम्ही सुद्धा ही गुळपापडी एकदा नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब जरूर करा.